खांडगाव दरोडा प्रकरणात पाथर्डी पोलिसांची दमदार कामगिरी, चोवीस तासात आरोपी जेरबंद. खांडगाव शिवारात भाविकांच्या ट्रॅव्हल्सवर झालेल्या दरोड्याने परिसरात खळबळ उडाली होती. परंतु पाथर्डी पोलिसांनी केवळ चोवीस तासांच्या आत हा गुन्हा उघडकीस आणत आरोपींना जेरबंद करून उत्कृष्ट तपास कौशल्य दाखवले आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी नाशिक येथील भाविक पंढरपूरहून परतत असताना अकरा दरोडेखोरांनी ट्रॅव्हल्स थांबवून पिस्तुलाचा धाक दाखवून मारहाण करत दोन लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयांचा ऐवज व रोकड लुटली होती. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची गंभीर दखल घेत अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करण्यात आले. या पथकाचे नेतृत्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी करत अत्यंत कुशलतेने तपासाची सूत्रे हलवली. त्यांच्यासोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप ढाकणे, निवृत्ती आगरकर तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी मिळून अतिशय योजनाबद्धरित्या आरोपींचा माग काढत त्यांना जेरबंद केले. गुन्ह्यातील दोन गाड्या जप्त करण्यात आल्या असून आणखी आरोपींचा शोध सुरू आहे. या यशस्वी कारवाईमुळे पाथर्डी पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केले की सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे त्यांचे ब्रीदवाक्य केवळ शब्द नसून कृतीतून साकारलेले तत्त्व आहे. जनतेचा विश्वास जिंकत गुन्हेगारांच्या मनात भीती निर्माण करणारी ही कारवाई पाथर्डी पोलिसांच्या शौर्य, तत्परता आणि टीमवर्कचे जिवंत उदाहरण ठरली आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
पाथर्डी पोलीस स्टेशन अ, हद्दीमध्ये दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बावीसशे म्हणजे रात्री दहा वाजण्याच्या सुमारास श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान मायंबा येथून देवदर्शन करून एक टेम्पो ट्रॅव्हल गाडी शिंगणापूर येथे जात असताना खांडगाव गावची शिवारात रोडवर अज्ञात आरोपितांनी त्यांच्याकडे असलेल्या स्विफ्ट डिझायर गाडीमधून येऊन फिर्यादी व साक्षीदार यांचे टेम्पो ट्रॅव्हलला स्विफ्ट गाडी आडवी लावून ट्रॅव्हल गाडीत घुसून साक्षीदार व फिर्यादी यांना गावठी पिस्तूल व धारदार सुऱ्याचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांना लाथाबुक्क्याने मारहाण करून एक चार वर्षाच्या लहान मुलीला मुलीचा गळा दाबून जीवे मारण्याची धमकी देऊन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम पंधरा हजार पाचशे रुपये असा एकूण दोन लाख शहाण्णव हजाराचा ऐवज बळजबरीने चोरून नेला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास बाबत माननीय पोलीस अधीक्षक सौ, माननीय अपर पोलीस अधीक्षक सौ व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सौ शेवगाव यांना तात्काळ देऊन पुणे एल सी बी यांना पण सदर माहिती देऊन गुन्ह्याचा तपास वेगाने सुरू केला. आम्ही मा माहिती मिळताच पंधरा मिनिटात त्या ग-, गुन्हा घडल्या ठिकाणी हजर झालो आणि सदर आरोपींना शोध घेण्यासाठी काम सुरू केले. तर आरोपीची जी स्विफ्ट डिझायर गाडी जागेवरच मिळून आली आणि ती ताब्यात घेतली आणि तिच्यावरून तिच्या मालकाचा शोध घेतला असता सदरची गाडी ही गुन्हेगारांनी वापरल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून आम्ही एकूण अकरा गुन्हेगार निष्पन्न केले आणि स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व पाथर्डी पोलीस स्टेशन दोघांच्या संयुक्त तपासामध्ये अकरा गुन्हेगार निष्पन्न झाले असून पाच गुन्हेगारांना अटक केली आहे. सहा आरोपी अजून फरार आहेत. सदर आरोपींचा मुख्य सूत्रधार व गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार हा लखन कासार हा असल्याचे निष्पन्न झाल्याने व त्याने गुन्ह्यात वापरलेले स्विफ्ट डिझायर कार व स्कॉर्पिओ गाडी ह्या दोन्ही पण गुन्ह्यात जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच त्या पांढऱ्या स्विफ्ट कारच्या डिक्कीमध्ये एक मिळून आलेली पिशवी ज्याच्यावर एक लखन नाव लिहिलेलं ती पण जप्त करण्यात आलेली आहे. तसेच एक मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे आणि आरोपींना आज कोर्टामध्ये रिमांडसाठी हजर केले असता त्यांची दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. पुढील अधिक तपास करून बाकी फरार आरोपींना आम्ही ताबडतोब अटक करण्यासाठी तीन पोलीस पथके नेमण्यात आलेली आहे. लवकरच ते अटक करून पुढील तपास करीत आहोत. या कारवाईमध्ये वेगाने तपास करून चोवीस तासाच्या आत आरोपींना अटक करण्यात यश आल्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकारी व जनतेमध्ये समाधानाचे वातावरण असून लवकरच उर्वरित आरोपींना अटक करीत आहोत. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.